नाशिकच्या राजकारणात एक जबरदस्त वादळ उठलंय. महायुतीमधील तीन मित्रपक्ष भाजप, शिंदे गट आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून निवडणूक लढणार आहेत असं सांगितलं जातं. पण खरी गोष्ट काय आहे माहीत आहे का? भाजपनं दिलेली शंभर प्लसची घोषणा म्हणजे थेट आपल्यासोबतच्या अंगणात आग लावणारा स्फोटक बॉम्ब ठरतोय. भाजप म्हणते नाशिक महापालिकेत एकशे बावीस जागा आहेत, आम्हाला त्यातल्या शंभरपेक्षा जास्त हव्या आहेत. आता एवढ्या जागा भाजपनं गिळल्या तर शिंदे गटाला, अजित पवार गटाला नेमकं काय उरणार? हाच प्रश्न सध्या इच्छुक नगरसेवकांच्या झोपेचं कारण ठरतोय. एकनाथ शिंदे गटातले आणि अजित पवार गटातले कार्यकर्ते सध्या सैरभैर झालेत, कारण जर युती झाली तर त्यांना जागाच मिळणार नाही आणि युती झाली नाही तर भाजपचं शंभर प्लस मशीन त्यांना पूर्णपणे चिरडून टाकणार. थोडक्यात ही निवडणूक महापालिकेची असली तरी प्रत्यक्षात ही स्पर्धा महायुतीतल्या तीन पक्षांमध्ये सुरू झाली आहे. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. Nashik Mahanagarpalika ही नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची मानली जाते, कारण इथले निकाल थेट विविध निवडणुकांवर परिणाम करतात. दोन हजार सतराच्या महापालिकेत भाजपनं तब्बल पासष्ट जागा मिळवत सत्ता काबीज केली होती. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस सगळ्यांना भाजपनं बाजूला सारलं होतं. पण आता परिस्थिती बदलली आहे. राज्यात दोन तुकड्यात फुटलेली शिवसेना, दोन फाळणी झालेली राष्ट्रवादी आणि भाजप अशी महायुती आहे. या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायची आहे, पण भाजपने शंभर प्लसची घोषणा करून साथीदारांच्या छाताडावर पाय ठेवलाय. भाजपने नाशिकमध्ये ओपन एंट्री पॉलिसी जाहीर केली आहे, म्हणजे जो जो इच्छुक आहे त्याला लगेच पक्षात घेतलं जात आहे. कुठलीही चौकशी नाही, कुठलीही तपासणी नाही. गेल्या महापालिकेत जी माजी नगरसेवक होते ते भाजपचे असो वा राष्ट्रवादी काँग्रेसचे किंवा शिवसेनेचे, सगळ्यांचे भाजपमध्ये स्वागत आहे. गिरीश महाजन यांनी हे धोरण आखलं, ते थेट म्हणतात जास्तीत जास्त ताकद आपल्याकडे जमा करा, निवडणुकीच्या वेळी सगळ्यांचा उपयोग होईल. याचा परिणाम असा झाला की शिंदे गट आणि अजित पवार गटातील अनेक माजी नगरसेवक थेट भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि अजूनही वावड्या उठवल्या जातात की पुढच्या काही दिवसात अजून मोठमोठ्या प्रवेशाची आतषबाजी होणार आहे. एकशे बावीस पैकी शंभर जागांवर भाजपने दावा सांगायचा म्हणजे जवळजवळ संपूर्ण महापालिका हडपायची. महायुतीतले इतर दोन पक्ष मिळून उरलेल्या वीस बावीस जागांवर कसे काय समाधान मानणार? शिंदे गटाकडे स्वतःचे पंचवीस ते तीस इच्छुक आहेत आणि अजित पवार गटाकडे पंधरा ते वीस माजी नगरसेवक तयार आहेत. आता भाजपने जर शंभरपेक्षा जास्त जागा ताब्यात घेतल्या तर महायुतीच्या भागीदारांना फक्त फोटो काढा, झेंडे उचला एवढंच काम उरणार आहे.
हाच भीतीचा मुद्दा आहे. भाजपमध्ये प्रवेश घेतलेले माजी नगरसेवक आता तिकीट मिळवण्याची वाट पाहत आहे. शिवसेना शिंदे गटातील कार्यकर्ते विचार करतायत की युती झाली तर भाजप आमच्यासाठी जागा सोडेल का, की आम्हालाच घरी बसवेल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतही हाच संभ्रम आहे. स्थानिक पातळीवर कार्यकर्ते म्हणतायत भाजपला थांबवलं नाही तर आमचा अस्तित्व संपून जाईल. म्हणूनच या दोन्ही पक्षातील इच्छुकांची सध्या झोप उडाली आहे. दिवसभर बैठका, गुप्त मीटिंग, सल्लामसलत चालू आहे, पण प्रश्नाचं उत्तर कोणाकडे नाही. भाजपला आळा कसा घालायचा? युती झाली आणि भाजपने जागा दिल्या नाहीत तर बंडखोरी होणार हे निश्चित आहे. कारण इच्छुकांना कार्यकर्त्यांच्या दबावाखाली अपक्ष म्हणून लढवल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आधीच महाराष्ट्रात बंडखोरीची परंपरा आहे, त्यामुळं नाशिक महापालिकेतही महायुतीतीलच उमेदवार एकमेकांविरोधात अशी विसंगती दिसण्याची पूर्ण शक्यता आहे. भाजपच्या आत्मविश्वासामागं काही ठोस कारणं आहेत. एक म्हणजे पासष्ट नगरसेवकांचं आधीच बळ, दुसरं म्हणजे मोठ्या प्रमाणावर होणारे नवे प्रवेश, तिसरं म्हणजे गिरीश महाजन यांचं संघटनशास्त्र आणि चौथं म्हणजे भाजपला ताकद दाखवायची. यामुळे भाजप आपल्या सहकाऱ्यांना कमी लेखून पाहत आहे. आम्ही एकटेच निवडणूक जिंकू शकतो हा संदेश भाजप कार्यकर्त्यांना द्यायचा आहे. शिंदे गट आधीपासूनच नाशिकमध्ये मजबूत आहे, पण त्यांच्या नगरसेवकांना जागाच न मिळाल्यास गटात नाराजी उसळणार. अजित पवारांचा गट तर छोटा आहेच, त्यांचं अस्तित्व वाचवणं अवघड होईल. म्हणून महायुतीतील हे समीकरण एक प्रकारे भाजप विरुद्ध शिंदे अजित असं बनलं आहे. बाहेरून ते तिन्ही पक्ष एकत्र असल्याचं दाखवतात, पण आतून भाजपचं शंभर प्लस हे हत्यार उघड उघड सोबत्यांच्या छाताडावर ठेवलं आहे. नाशिक महापालिकेचा निकाल पुढच्या विधानसभा आणि लोकसभेवर थेट परिणाम करणार आहे. भाजपला हे ठाऊक आहे, म्हणून त्यांनी एवढं मोठं पाऊल उचललं आहे. जर नाशिकमध्ये भाजपने आपली सत्ता सिद्ध केली तर पुढे राज्यभरातही ते शिवसेना राष्ट्रवादी आमचेच फक्त उपांग आहेत असा संदेश देतील. महायुतीतील छोटे कार्यकर्ते मात्र प्रचंड संभ्रमात आहे. ते म्हणतायत, आम्ही इतकी वर्ष गटासाठी मेहनत केली, आता भाजपने जागा खाल्ल्या तर आमचं काय होईल? युतीचं राजकारण मोठ्या नेत्यांचं, पण आमच्या भविष्यासाठी कोण लढणार? या प्रश्नांना अजून कोणाकडेही उत्तर नाही. Nashik Mahanagarpalika निवडणुकीतला खरा ट्विस्ट म्हणजे महायुतीतली ही जागांची लढाई. भाजपचं शंभर प्लस धोरण म्हणजे थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला दिलेला इशाराच आहे. तुम्ही आमच्यासोबत राहा, पण सत्ता आमच्याच हाती राहणार. आता प्रश्न असा की शिंदे आणि अजित पवार गट भाजपच्या या आक्रमणाला गिळून टाकणार की त्याला प्रतिकार करणार? युती झाली तर कार्यकर्त्यांची बंडखोरी उफाळेल, युती झाली नाही तर भाजप एकटाच संपूर्ण महापालिका ताब्यात घेईल. थोडक्यात सध्या नाशिकचं राजकारण म्हणजे महायुतीसाठी आग ओकणारा चाचणीचा भट्टी बनलाय. भाजपने शंभर प्लस म्हणताच नाशिकमध्ये राजकीय वादळ उठलेत.
पुढच्या काही दिवसात कोणाचे प्रवेश होतात, कोणती समीकरणं बदलतात आणि कोणाचं राजकीय करिअर संपतं हे बघणं आता सगळ्यांचं डोळ्यात तेल घालून करण्याचं काम ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय, माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.